हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? तर आता आलेले आहेत गणपतीचे दिवस, खूपच छान मज्जाच मज्जा. तर हे आहेत माझे गणपती. चला तर आज आपण घेणार आहोत गणपतीचं दर्शन. तर आमचं गणपती असतात गावामध्ये आणि मी असते इकडे. आमचं घर आहे इकडे शेताच्या साईडला. तर मी जाणार आहे आता माझ्या कुटुंबातले गणपतीचं दर्शन घ्यायला. तर चला, मी चार दिवस गणपतीच्या इथे गेली नव्हती. आमचे असतात पाच दिवसाचे गणपती. तर चला, आपण आलेले आहोत आता माझ्या गावातल्या घरी. तर हे आहे आमचं गावातलं मोठं घर. तर माझ्या चुलत सासरे असतात इकडे गावामध्ये आणि आम्ही असतो इकडे खाली. त्याच्यामुळे मला तर बाप्पानी दिली होती सुट्टी चार दिवस, त्याच्यामुळे मी आली नाही. इकडे आहेत माझ्या सासूबाई, मिस्टर आणि इकडे सासरे वगैरे बसलेले आहेत. चला तर आपण दर्शन घेऊया आता. छान असं दर्शन घ्यायचं आहे. माझी मुलं दर्शन करून गेलेली आहेत. तर आता आपण गणपतीचं छान असं दर्शन करू. छान फुलं वगैरे आणली, अगरबत्ती लावली दोन्ही साईडला छान मोठी, आणि मग मी दर्शन घेतलेलं आहे. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा आता किती छान मूर्त पाहू शकताय, किती छान लाइटिंग केलेली आहे. तर हे ही आहे गणपतीची मूर्त आमच्या एका कुटुंब एका कुटुंबातली. तर ही मूर्त आमच्या घरी नसते, तर आम्ही तिकडे गावातच जातो गणपतीसाठी.